जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण ब्रह्मनिरूपण समास पाहत आहे. दशक सातवा, समास दुसरा. काल आपण या समासातील सतरा, अठरा, एकोणीस या तीन ओव्या पाहिल्या. त्याची मनेविण प्राप्ती की वासनेविण तृप्ती तेथे न चले व्युत्पत्ती कल्पनेची, असं समर्थ म्हणाले. परब्रह्माचा अनुभव सर्व इंद्रियांच्या पलीकडे आहे. आपलं मन, आपली बुद्धी याच्या पलीकडे आहे. आपल्याला आजपर्यंत वासनेच्या मार्फत होणाऱ्या तृप्तीचाच अनुभव असतो. वासनेशिवायची जी तृप्ती आहे ती तृप्ती ब्रह्मापाशी आहे. तिथे कल्पना चालत नाही. मीपणाची, देहपणाची, जीवपणाची. ते परेहुनी पर मनबुद्धी अगोचर संग सोडिता सत्वर पाविजेते, असं विधान समर्थांनी केलं. सगळ्याच्या पैल असलेलं परब्रह्मस्वरूप आपला मीपणा टाकला की प्राप्त होतं. आपल्या मनबुद्धीला ते गोचर नाही आणि परेहुनी पर असं आहे. म्हणजे असं झालेलं आहे, आपल्याच पाशी ते आहे, पण आपल्याच काही गोष्टींमुळं आपण त्याचा अनुभव घेऊ शकत नाही. गढूळ पाण्याचा दृष्टांत पुष्कळ वेळा दिला जातो पहा. पाण्यामध्ये गढूळता आहे, त्यामुळे पाणी स्वच्छ नाही. पाणी स्वच्छ नाही म्हणून पाण्याचा तळ दिसत नाही. तळ कुठे गेलेला नाहीच आहे, तळ तिथेच आहे, पाणीही इथेच आहे. पाण्यातील गाळ शांत झाला की तळ आपोआपच दिसून येतो. तसं ब्रह्मप्राप्तीच्या बाबत आहे. आपला मीपणा आपण टाकला की ब्रह्म तिथेच आहे, कुठूनही ते आणावं लागत नाही. कालपर्यंत एकोणीस ओव्या पाहिल्या. विसाव्या ओळीमध्ये समर्थ या मीपणाचं विश्लेषण अतिशय सुंदर पद्धतीनं करतात. ती ओवी पहा. आपण म्हणिजे मीपण, मीपण म्हणिजे जीवपण, जीवपण म्हणिजे अज्ञान संग जडला. किती सुंदर पद्धतीनं मीपणा नेमका काय आहे हे समर्थांनी मांडलंय पहा. आपण म्हणजे मीपण. आपण आपल्या देहाला आपण स्वतः आहोत असं समजतो. मी आलो, मी गेलो, मी उठलो, मी बसलो, मी कुठेतरी गेलो, मी काहीतरी केलं, हा सगळा भाव आपण आपल्या देहाला आणून जोडलेला आहे. आपण आपल्या जीवनामध्ये डोकावून पहा.
आरशामध्ये आपण स्वतःला पाहतो. पहा, याच शब्दांमध्ये कसा अज्ञान लपलेला आहे. स्वतःला पाहतो, स्वतः आपण ते आहोत का, हा मूळ प्रश्न आहे. आरशामध्ये आपल्याला प्रतिबिंब दिसतं, ते देहाचं दिसतं. देह म्हणजे आपण आहोत हा भ्रम आपल्याजवळ असल्यामुळं ते जे प्रतिबिंब आहे तेही आपणच आहोत असा आणखी एक भ्रम पदरात पडतो. gondavalekar maharaj फार सुंदर पद्धतीनं आणि सोप्या पद्धतीनं सांगतात. व्यवहारात आपण शब्द वापरतो पहा, माझं डोकं, माझे पाय, माझा हात. महाराज म्हणतात इतकंच काय, माझा जीव, माझा प्राण असं आपण म्हणतो. जे माझं आहे ते मी नाही हा अर्थ उघड आहे. माझं पेन किंवा माझी खुर्ची आपण म्हणत नाही का? खुर्ची म्हणजे आपण झालो का? पेन म्हणजे आपण झालो का? मग माझा हात, माझा देह, माझा जीव, माझा प्राण असं म्हटल्यानंतर यातलं काहीही आपण झालो का? मुळीच नाही. पण जो न्याय आपण बाहेरच्या स्थूल वस्तूंना वापरतो तो आपल्या देहाच्या बाबतीत वापरत नाही. माझी खुर्ची असं आपण म्हणतो त्यावेळी खुर्ची मी नाही हे आपण उघडपणे जाणतो. पण माझा देह म्हणत असताना देह मी नाही हे आपण जाणायला जात नाही. याचं कारण मायेचं आवरण. माझी खुर्ची मी म्हटलं आणि हेही जाणलं की ती म्हणजे मी नाही. मग देहाच्या बाबतीत मायेचं आवरण कसं कार्य करतं? तर ते अनुभवाच्या माध्यमानं कार्य करतं. कसं आहे, खुर्चीला काही इजा केली की मला त्याची जाणीव होत नाही. अगदी ती तोडून जरी टाकली तरी आपल्याला ती भावना पोहोचत नाही. पण देहाच्या बाबतीत असं नाही. साधा स्पर्श जरी देहाला झाला तरी आपल्याला त्या स्पर्शाची जाणीव होते आणि हीच माया आहे. या जाणीवेमुळं घडतं काय, हा स्पर्श मला झाला आहे असा भ्रम आपल्याजवळ आपोआपच येतो. मग ही जाणीव तोडून टाकावी का? भुलीचं इंजेक्शन देता येतं, तर तसं देणं म्हणजे परमार्थ आहे का? तर मुळीच नाही. आपल्याला देहाला होणारी ही जाणीव ज्या माध्यमानं होते त्या माध्यमाला ओळखलं की जाणीव आणि आपण वेगळे आहोत हे कळून येतं. मला हाताला स्पर्श झाला की खरं म्हणजे हाताला तो स्पर्श झालेला असतो. आपण बोलताना म्हणत असतो, हा माझा हात, ही माझी त्वचा, हे माझं डोकं. माझं म्हणजे मी नाही, त्यामुळे स्पर्श झालेला हाताला झालेला असतो, मला नाही हे ओळखणं गरजेचं आहे.
हा जो मी आहे हा आपण देहावरती चिकटवून ठेवल्यामुळं मलाच तो स्पर्श झाला अशा भावामध्ये आपण आपोआप शिरतो. त्याचा परिणाम असा होतो की येणाऱ्या प्रत्येक अनुभवाबरोबर आपला हा भाव दृढ होत जातो. जसं प्रापंचिक नातेसंबंधांच्या बाबतीत होतं अगदी तसंच. रस्त्यावरती आणि इकडे तिकडे पुष्कळ कुत्री आहेत, पण जे कुत्र्याचं पिलू आपण घरी आणतो, त्याला जेवू घालतो आणि जे आपल्याबरोबर वाढतं त्याबद्दल आपलं ममत्व आपोआप निर्माण होतं. तिथे आपला जीव लागतो पहा. त्याच्याबद्दल माया वाटते. त्याला काही झालं की आपल्या अंतःकरणाला दुःख होतं. समाजात अनंत कुत्री आहेत, त्यांना काही ना काहीतरी होत असतं. अनेक मरतात, रोगी होतात, पण त्यांचं दुःख आपल्याला होत नाही. आपल्याला ज्या कुत्र्याचा सहवास लाभला त्याच्याबद्दल आपल्याला माया उत्पन्न होते, अनुराग, प्रेम, आसक्ती उत्पन्न होते. अगदी असंच आपलं आपल्या देहाच्या बाबतीत झालेलं आहे. देहाला येणाऱ्या प्रत्येक अनुभवाबरोबर आपला देहाशी संग अनुभवाच्या माध्यमानं जोडला जातो आणि त्यामुळं या देहाच्या आसक्तीमध्ये आपण अडकतो. मग मी देह हीच भावना दृढ होत जाते. माझा देह हे फक्त बोलायचे शब्द राहतात. आणि मग मी देह म्हटलं की तोच आपला आपलेपणा आहे. म्हणून समर्थ म्हणतायत, आपण म्हणजे मी पण, हेच मी पण आहे, हे आपलं आपलेपण होऊन बसतं. आणि हे मी पण मग जीवपण म्हणून कार्य करतं. खरं म्हणजे आपण आहोत आत्मस्वरूप. आत्मा कुठेही जात नाही, कुठूनही येत नाही. पूर्वी एक निरूपण झालं, त्या निरूपणाला खाली एकांनी प्रश्न विचारला की आत्मा जर कुठूनही येत जात नाही तर मग मेल्यानंतर शरीरातून काय बाहेर जातं? प्रश्न अतिशय उत्तम होता. जे बाहेर जातं ते जीवपण बाहेर जातं, आत्मा कुठेच जात नाही. कसं आहे, हे जीवपण आपल्या मीपणानं बांधलं गेलेलं आहे, म्हणूनच तर त्याला वासना देह किंवा लिंगदेह असं म्हणतात. त्याच्यामध्ये मन, बुद्धी, चित्त, अहंकार याच गोष्टी येतात. या वासना देहाला स्थूलता नाही, तसंच या मीपणाला स्थूलता नाही. माझं मीपण काढून मला दाखवा असं म्हटलं तर ते डोळ्याला दिसणार नाही. तो भाव आहे, हीच तर अडचण आहे. म्हणून तर एक भाव घालवायचा असेल तर दुसरा भाव धरावा लागतो. हे परमार्थ साधनेचं शास्त्र आहे.
आपण दिलेली देहाला सत्यता, देहाला सत्यता देऊन आपण थांबलो नाही, मग देहाच्या अनुभवालाही सत्यता दिली, तिथेही आपण थांबलो नाही. ते अनुभव मला येतात असा भ्रम पाळला आणि तिथेही न थांबता हा देह मीच आहे असाही भ्रम पाळला. हा एकत्रितपणे आपला मीपणा आहे, आपली देहबुद्धी आहे. या देहबुद्धीचं पर्यवसान जीवपणामध्ये होतं. आपलं स्वरूप आत्मरूप असूनही आपण मीपणामुळं जीवपणामध्ये अडकतो. मग अनुभवांचं जसं आहे तसंच जीवपणाचं आहे. गणितामध्ये नाही का, A is equal to B is equal to C, therefore A is equal to C. तसं आपणपणाचा, देहपणाचा गुण मीपणामध्ये आला, मीपणाचा गुण जीवपणामध्ये आला. त्यामुळं देहपण आणि जीवपण हे वेगळं नाहीच मुळी अशी परिस्थिती निर्माण झाली. मग देहाची गती काय आहे? देह जगतो, मरतो, जन्माला येतो, जगतो आणि पुन्हा मरतो. देहाला येणाऱ्या अनुभवांची गती पण अशीच आहे. अनुभव येण्याच्या आधी अनुभव नसतो, मग अनुभव येतो, अनुभव काही काळ राहतो आणि अनुभव निघून जातो. हाच गुण जीवपणाला लागू झाला आणि म्हणून आपल्याला असं वाटतं आपण जन्माला येतो, आपण जगतोय आणि आपण मरणार. मी जीव मज बंधन, मज आहे जन्म मरण, हाच तो भ्रम. म्हणजे पहा, देहपणाचा आपणपणाचाच भ्रम, तोच मीपणाचा भ्रम आणि तोच जीवपणाचा भ्रम. आणि यालाच समर्थ अज्ञान असं म्हणतायत. जीवपण म्हणजे अज्ञान. उघडच आहे. आत्मज्ञान म्हणजेच आत्म्याचं ज्ञान म्हणजेच मी आत्मा. आता मी जर जीव असेन तर ते अज्ञानच नाही का झालं? यामुळेच आपल्याला हा संग जडलेला आहे. हे समर्थांना सांगणं अत्यावश्यक होतं, कारण समर्थांनी विधान केलं होतं, ते परेहुनी पर मनबुद्धी अगोचर, संग सोडिता सत्वर पाविजेते. परब्रह्माची प्राप्ती संग सोडलास तर होईल असं ते विधान. मग संग कोणता हे सांगायला नको का? हाच तो संग जो मला अज्ञानामुळं आला. मीपणाचा, जीवपणाचा, देहपणाचा आणि देहच मी या आपणपणाचा.
हे सगळं दुष्टचक्र आहे. मधुमेहाचा रोग पहा, तो झालेला पुष्कळदा कळूनच येत नाही. काहीतरी निमित्त झाल्याशिवाय आपण रक्त तपासणी करायला जात नाही. तपासणी केल्यानंतर कळतं की अरेच्या मधुमेह आहे, आपल्याला साखर आहे. बऱ्याचदा असं होतं की तो असूनही लपून राहतो. मला जर छातीमध्ये कफ झाला तर खोकला, सर्दी या मार्गांनी आपल्याला लक्षणं तरी दिसतात. बऱ्याचदा मधुमेहाची लक्षणंच दिसत नाहीत, त्यामुळे तो लपून असतो आणि मग इतर आजारांना कारणीभूत ठरतो. मधुमेहामुळं डोळ्याला, हृदयाला, अगदी मेंदूलाही आजार होतात अशी उदाहरणे आहेत. एकूण काय, एक सुरू झालं की एकातून दुसरं, दुसऱ्यातून तिसरं अशी मालिकाच सुरू होते. तसंच आपल्याला झालेल्या मीपणाच्या संगाचं आहे. आपण म्हणजे मीपण इथं त्या साखळीला सुरुवात आहे. आपलं हे जे अस्तित्व आपण अनुभवतो तोच आपला मीपणा होऊन बसतो. यच्च यावत सृष्टीमध्ये यच्च यावत प्राण्यांना विचारलं की तुम्ही आहात का, तर प्रत्येकाचं उत्तर होकारार्थी येईल. आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये असलो तरी आपण आहोत ही आपली असलेपणाची जाणीव कुठेही जात नाही, ती असतेच. तीच जाणीव प्राणीमात्रांमध्ये व्यापून आहे. खरं म्हणजे तेच ब्रह्मरूप आहे, अस्तित्व रूपानं नटलेलं. पण आपण तिथे काय करतो, आपला मीपणा आणून चिकटवतो. आपल्याला जाणवणारं आपलं अस्तित्व म्हणजेच मी आहे हा तो भ्रम आहे, जो देहाच्या अंगानं चिकटतो आणि मग देहबुद्धी पदरात पडते. ही सुरुवात झाली की त्याला लागून बाकीचे रोग येणारच. काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर हे षड्रिपू तिथेच आले. शिवाय आपली आसक्ती आली, आपलं प्रेम आलं, आपल्या इच्छा आकांक्षा आल्या, सर्व काही गोष्टी एका मीपणामुळं आल्या. म्हणून हा संग सोडणं अत्यंत गरजेचं आहे. ही एक प्रकारे झोपच नाही का? एक प्रकारचं स्वप्नच नाही का? स्वप्न पहा, आपल्याला कुठे कुठे घेऊन जातं. आपण राजे महाराजे आहोत असंही स्वप्न पडेल, आपण मरतोय असंही स्वप्न पडेल. स्वप्नात आपल्याला काहीही दिसू शकतं, पण ते आपण सत्य मानतो का? तशाच पद्धतीचं हे दीर्घ स्वप्न पडलेलं आहे देहबुद्धी रूपानं.
हा संग टाकणं म्हणजेच खऱ्या अर्थानं जागं होणं आहे. हे कशासाठी व्हायचं? कारण हे जागं झाल्याशिवाय आपण खरे कोण हे आपल्याला कळू येणार नाही. आणि आपलं असलेलं हे खरं स्वरूप म्हणजेच ब्रह्मतत्व आहे. आणि म्हणूनच ब्रह्मनिरूपणामध्ये हा सर्व विषय समर्थ सांगतायत. आपल्या स्वरूपापासून, आत्म्यापासून ब्रह्म निराळ नाहीच, नाहीतर अशा पद्धतीच्या ओव्या ब्रह्मनिरूपणात आल्याच नसत्या. तात्पर्य काय, तर हे ब्रह्मरूप आपल्यामध्ये आहे हे विधानसुद्धा लांबचंच आहे. आपणच ते आहोत ही सत्यता आहे. आणि हे असं आपलं सच्चिदानंद स्वरूप आहे. अडचण म्हणा, बाधा म्हणा जर कशाची असेल तर आपणच निर्माण केलेल्या भ्रमाची, मीपणाच्या संगाची. म्हणून समर्थ पुढे म्हणतात, सोडिता तया संगासी ऐक्य होये निस्संगासी, कल्पनेविण प्राप्तीसी अधिकार ऐसा. निस्संग म्हणजे काय? ब्रह्मतत्वच, आपलं आत्मस्वरूप. त्याच्याशी ऐक्यता होईल कधी? सोडिता तया संगासी. म्हणजे पूर्वी जे समर्थ म्हणाले तेच पुन्हा एकदा म्हणाले, संग सोडिता सत्वर पाविजेते. ज्या क्षणी संग सुटेल किंवा तो सोडू त्याच क्षणी कल्पनेविण प्राप्ती होईल. म्हणजेच काय? कल्पनाच नाहीशी होईल आणि मग जीव ब्रह्मामध्ये ऐक्यता पावेल, आत्मज्ञान होईल. मग आता कल्पना पडेल म्हणजे नेमकं काय? इथे कल्पना, आपणपणा, मीपणा, जीवपणा हे सगळं एकाच अर्थानं आहे आणि या सगळ्याला एकत्रितपणेच अज्ञान म्हणतात. हे सर्वच गळून पडतं. म्हणजेच काय, तर मी ब्रह्म किंवा मी आत्मा ही प्रत्यक्ष अनुभूती येते. शंकराचार्य या अनुभूतीवरती आरूढ होऊन सांगतात ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या. ते नुसतं तत्वज्ञान नाही, तेच एकमेव सत्य आहे आणि ते म्हणजेच मी आहे. त्यामुळे मी सत्यत्वानं सर्वत्र दाटून आहे असा आलेला हा अनुभव, प्रत्यक्ष प्रचिती. समर्थ म्हणतायत ही प्राप्त होते जर संग टाकला गेला तर. ताबडतोब निस्संगाशी ऐक्यता होते आणि मग कल्पना शिल्लक राहत नाही. समर्थ म्हणतायत असा जीव आत्मज्ञानाचा अधिकारी होतो. मी कोण ऐसे नेणिजे तया नाव अज्ञान बोलिजे, अज्ञान गेलिया पाविजे परब्रह्मते. हीच गोष्ट समर्थांनी वेगळ्या भाषेत सांगितली. अतिशय सुंदर ओवी. आपण कोण हे माहीत नसणं हेच मुळात अज्ञान आहे. आणि हे अज्ञान गेलं म्हणजेच काय, आपण कोण हे कळलं की तेच परब्रह्म आहे.
यात लपलेला अर्थ असा की मला ब्रह्म कळलं ही गोष्ट अस्तित्वातच नाही. आपण कोण हे कळणं याचाच अर्थ ब्रह्मरूप होणं, आत्मस्वरूप होणं. आणि हे सायुज्यतेचं ज्ञान आहे, वेगळेपणानं होणारं ज्ञान नाही. कालपर्यंत मी दहावी पास होतो आणि काही वर्षांनी मी इंजिनियर आहे, म्हणजे काय, तर आता मी इंजिनियर झालो ही माझी ओळख. अशा पद्धतीनं ब्रह्माची ओळख होत नाही. आपण ते आहोत हे वेगळेपणानं कळून येत नाही. म्हणून तर समर्थ म्हणतायत की संग टाकल्यानंतर ऐक्य होये निस्संगासी. ऐक्य हा शब्द कशासाठी वापरला? कारण तिथे वेगळेपण राहतच नाही म्हणून. म्हणूनच ते या ओवीतही म्हणतात, अज्ञान गेलिया पाविजे परब्रह्मते. उरतं केवळ ब्रह्मतत्व, केवळ आत्मतत्व. मी आत्मा यातला मी सुद्धा तिथे राहत नाही, केवळ आत्मा उरतो. आणि हे खरं म्हणजे ज्ञान आहे. बाकी त्याच्या अलीकडे जे काही आहे ते अज्ञानच आहे. मी कोण याची ओळख नसणं, मी म्हणजेच हा देह असा भाव असणं आणि त्यामुळेच मी जीव असा भ्रम पदरात पडणं. मग पर्यायानं जीव जन्माला येतो, जगतो आणि मरतो, तसाच मी जन्माला आलो आणि एक दिवस मरून जाणार असा भाव निर्माण होणं, हे सर्व अज्ञानात येतं. अर्थात त्या देहबुद्धीच्या अंगानं उपभोगल्या जाणाऱ्या वासना, विकार यांमध्ये शिरायलाच नको. ते तर अज्ञानातलंही अज्ञान झालं. आपलं ज्ञानमय असलेलं स्वरूप मात्र अज्ञानाच्या पलीकडे राहतं. म्हणून समर्थ कळवळून सांगतायत की जोपर्यंत तू हा संग टाकत नाहीस तोपर्यंत ब्रह्मैक्यता होणार नाही आणि ती झाल्याशिवाय ब्रह्म काय हे कळून येणार नाही. नुसत्या शब्दांनी ते सांगता येईल की निराकार आहे, निर्गुण आहे, तिथे कल्पना नाही, तिथे विकार नाही वगैरे वगैरे. पण म्हणजे काय हे प्रत्यक्ष ते झाल्याशिवाय कळणार नाही. पुढे आता समर्थ ब्रह्मनिरूपणात काय सांगतायत ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.